तेरवाची गोष्ट नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सगळ्याच गोष्टी रोज राजकारणामध्ये आणायच्या नसतात. एखाद्यावरती कोणावरती जर प्रसंग घडला तर आपण एकमेकाकडे जातो. आज मी त्याच्या मतदारसंघामध्ये जातो आहे, एक चांगलं काम आहे त्याच्या कारकिर्दीमध्ये. म्हणजे तो आमदार झाल्यानंतर ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तिथे होतो आहे, त्याच्यापेक्षा मला वाटतं राजू एवढा भाग्यवंत कोण असू शकत नाही आहे. तसं हे उद्घाटन अनावरण अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु ते राजूच्या नशिबी आल्यामुळे ते वाढलं आणि तो आमदार पण झाला आणि आज त्याच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम करतो आहे. आणि ठीक आहे, काही मित्रत्वाची नाती पण जपावी लागतात. मित्रत्वामध्ये आम्ही एकमेकाला काय केलेलं सहकार्य तो विसरू शकत नाही आहे, त्याने केलेलं आम्हाला सहकार्य आम्ही विसरू शकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, राजकारण आहे, कधी कुठं वळण घेल खेळ आणि राजकारण, तुम्ही कोणाच आज गॅरंटी देऊ शकत नाही. जिंकणारा संघ पण हारतो आणि हरणारा संघ पण जिंकतो. त्याप्रमाणे राजकारणामध्ये सकाळी असलेला माणूस संध्याकाळी कुठं असेल हे आज कोण सांगू शकत नाही आहे. आता आमचा प्रयत्न राहील की राजूच्या मतदारसंघामध्ये त्याला ताकद देण्याची आणि त्याचा प्रयत्न राहील तर आम्ही चांगलं काम करत असेल तर आम्हाला सहकार्य करा.
सर, एकनाथ शिंदे ज्युनियर असल्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला नकार दिला, म्हणून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हावं लागलं, असं संजय राऊतांचा स्टेटमेंट आहे.
कोकणातले असेच 20 आमदार सकाळी कुठे आणि संध्याकाळी कुठे हा प्रश्न आहे भाजपला.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊत शोधतोय पॉईंट, काय काय बोलायचं, काय काय रोज काय बोलणार. रोज डाळभात खाऊन कंटाळा येतो ना, कधीतरी तिखट पण पाहिजे ना. तसं त्याचं आहे, तो कसा असं काय ना काहीतरी शोधत असतो. पण मला वाटतं त्याने जी काय सुपारी घेतलेली आहे उबाठा संपवण्याची, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
रोजगार हमीच्या खात्यांतर्गत जे पाणंदी रस्त्याची कामे गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातली बंद आहेत, तर ते सुरू करण्यासाठी काय आपल्या खात्याचे प्रयत्न?
करतो आम्ही. आत्ता आम्ही 24ला एक मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने थोडा आढावा पण घेणं गरजेचं आहे की खरोखर जिथे आवश्यकता आहे, जिथं मंजुऱ्या दिलेल्या आहेत तिथे आम्ही कामं चालू करतो आणि ज्यांना आवश्यकता आहे तेही आम्ही त्यांना करतो आहे. काय आलं आहे थोडंसं पाहणं पण गरजेचं आहे. काय कधी चुकून चूक होते ती सुधारणा पण आमच्यासारख्याचं काम आहे, परंतु लवकरात लवकर त्याला आम्ही मान्यता देऊन सुरू करतो.
रोजगार हमीच्या मजुरांना सध्या कमी मानधन दिलं जातं, 298 रुपये मिळतं आणि त्यामुळे रोजगार मिळत नाही.
298 रुपये अव्वल दिलं जातं. किमान 500 करण्याची.
हाय हाय ते पण आम्ही विचाराधीन आहोत, वाढवतो आम्ही.
ते वाढवण्यासाठी काय प्रयत्न?
आता या अर्थसंकल्प याच्यामध्ये ते होईलच, परंतु आमची पण मानसिकता आहे की बाहेर जो रोज दिला जातो तेवढा नाही, पण थोडाफार फरक ठेवून जेव्हा एखाद्या बाहेर समजा 450-500 रुपये दिला जातो तर आमचं म्हणणं आहे की 400 रुपयाच्या जवळपास तो यावा, की जेणेकरून त्यांना जे काय आपण दिवस ठरवून दिलेले आहेत त्या दिवसामध्ये तरी त्यांना वर्षभरामध्ये जेवढी कामं मिळतील त्यामध्ये ते समाधानी राहतील, अशा प्रकारचं आमचं नियोजन चालू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.